Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरीचे प्राजक्त तनपुरे व कोपरगावचे संदीप वर्पे यांच्या पाठोपाठ पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील 18 बूथवरील ईव्हीएम मशीनमधील मतदानाची पडताळणी करण्याची मागणी करणारा अर्ज महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांच्या वतीनं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे गुरुवारी सुपूर्द करण्यात आलाय. या पडताळणीसाठी 47,600 रुपयांप्रमाणे 18 बूथसाठी आवश्यक असलेले 8,49,600 रुपये इतकं शुल्क लंके यांच्या वतीनं शासनाच्या कोषागारात जमा करण्यात आलंय. गेल्या 23 नोव्हेंबर रोजी राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी घेण्यात आलेल्या मतदानाची मतमोजणी करण्यात आली. पारनेर नगर मतदारसंघातील मतमोजणी करण्यात आली. त्यावेळी महायुतीचे उमेदवार तथा विद्यमान आमदार काशीनाथ दाते व महाविकास आघाडीचे उमेदवार राणी लंके यांच्यात चुरशीची लढत होईल. काशीनाथ दाते यांनी या निवडणुकीत अल्पशा मतांनी बाजी मारली आहे. मतमोजणीनंतर राणी लंके समर्थकांकडून ईव्हीएमच मशीन संदर्भात शंका घेण्यात येत होत्या. या पार्श्वभूमीवर उमेदवार राणी लंके यांच्या वतीनं ठराविक मतदान केंद्रांवरील मतांची फेरमोजणी करण्याची मागणी करण्यात आली आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.